नमस्ते.
हं.
मी देशमुख. मला लिंक सुनीता गाठ मॅडमकडून मिळाली आहे आणि अ, मला डायबिटीज आहे नऊ वर्ष आणि त्याकरता मी लिंक माझ्या मैत्रिणीने दिली आहे, पल्लवीने. ही गा पल्लवी गाठ गाठ मॅडमची सून आहे. आणि पहिला फरक तर मला जाणवला एनर्जी लेवल. माझी एनर्जी लेवल खूप अ, म्हणजे लो असायची घरी आल्यावर. दोन मुलं आहेत मला, एक नऊ वर्षाचा, एक एक वर्षाचा. त्यांच्यासाठी काम म्हणजे घरी आल्यावर मला असं थकल्यासारखं वाटायचं. तर आता अ, बऱ्यापैकी म्हणजे मी अगदी मुलांना सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मी एकदम अ, त्यांना त्या ह्यानी काम करायला लागले आहे. म्हणजे की मला असं थकवा जाणवायचा काळ कायम. एकच आठवडा झालाय मी ते चालू केलंय फ्युएल फक्त. पण अ, माझ्यात आता खूप फरक पडलाय. दृष्टिकोन जसं तुम्ही म्हणता, माइंडसेट पण माझं अ, खूप पॉझिटिव्ह झालंय. मला लो वाटायचं की मी किती आजारी आहे सारखं वाटत राहायचं. पण आता मला एकदम म्हणजे फ्रेश वाटतं. मी कामावर पण फ्रेश असते, घरी पण. इव्हन माझ्या अ, मला खूप पॉझिटिव्ह कमेंट्स मिळाल्यात माझ्या कलीग्सकडून की अरे तू खूपच पॉझिटिव्ह राहायला लागली आहेस, खूप फ्रेश दिसायला लागली आहेस. हसबंड पण म्हणतात, मुलांना पण जाणवतो फरक आईमध्ये. आणि हॅपी आहे मी आता जे काही सुरू आहे माझ्यासोबत हे सगळं, आपला परिवार आहे सोबत असं वाटतंय. आणि मी खूप खुश आहे सध्या आणि कंटिन्यू करणार आहे सगळं अ, व्यायाम, योगाचे.
प्रिया, वय किती आता?
वय माझं छत्तीस आहे.
छत्तीस मध्ये नऊ वर्षापासूनच डायबिटीस आहे. Yes, okay. किती मेडिसिन चालू आहेत आता?
आता एक इन्सुलिन इंजेक्शन चालू आहे आणि टॅबलेट्स पण चालू
ओके, येस. आता Confidence आलाय? इन्शुलिन असू दे, मेडिसिन फ्री लाईफ जगू शकतो आपण.
आहे.
हंड्रेड पर्सेंट रिव्हर्स येता येतं. बघा, छत्तीस मध्ये पण हताश असतात आपली मुलं, आपलीच आहेत बरं का ही मुलं, आपल्या मुलांच्याच वयाची आहे ते. ह्यांचं एज खूप कमी आहे, पण यांची लाईफस्टाईल आणि मी तुम्हाला सांगू काय, जबाबदाऱ्या, कारण यांच्यावर एकच जबाबदारी नाही, घर पण सांभाळायचं आहे, ऑफिस पण सांभाळायचं आहे. आणि हे सगळं करता करता आणि याच्या आधी पण यांची सगळी काय असत्या, फरफटच असत्या, बाहेर राहतात, शिक्षण घेतात, काय क्वालिटी मिळतं, माइंडसेट कसा बनतो, खूप खूप फरक आहे या सगळ्यांमध्ये. आणि आपले म्हणजे आपली विचारांची अ, दिशा किंवा विचारांची पद्धत आणि या लोकांना इन्स्टंट फास्ट पाहिजे, त्यामुळे खूप शरीराची घालमेल व्हायला लागल्या, पडझड करून घ्यायला लागले. एवढ्या याच्यामध्येच जर आपण हताश झालो तर कसं होणार, कसं वेळ देऊ शकतो मुलांना, नाही देता येत सगळ्या या गोष्टींमध्ये. त्यामुळे घरातलं वातावरण, स्वतःचा माइंडसेट सगळा चेंज. तर अ, प्रिया छानपैकी काम करायला लागल्या, आमच्या सुनबाईची मैत्रीण आहे आणि अ, हा बदल नक्की तिच्यामध्ये, तिचा डायबिटीस आहे तो हंड्रेड पर्सेंट रिव्हर्स होईल, कारण स्वतः त्या डिव्होशननं काम केल्यानंतर.